ओम शांती. आज आहे अकरा बारा दोन मुरली. आजचं महावाक्य आहे, गोड मुलांनो, संगम युगावर तुम्ही ब्राह्मण संप्रदायाचे बनला आहात. तुम्हाला आता मृत्यूलोकातील मनुष्यापासून देवता बनायचे आहे. प्रश्न आहे, तुम्ही मुले कोणत्या नॉलेजला समजल्यामुळे बेहदचा संन्यास करता? उत्तर आहे, तुम्हाला ड्रामाचे यथार्थ नॉलेज आहे. तुम्ही जाणता ड्रामा अनुसार आता या संपूर्ण मृत्यूलोकाला भस्मीभूत व्हायचे आहे. आता ही दुनिया वर्थ not a penny बनली आहे. आपल्याला व्यर्थ पाऊंड बनायचे आहे. मध्ये जे काही होते ते पुन्हा कल्पानंतर हुबहू रिपीट होईल. म्हणून तुम्ही या संपूर्ण दुनियेपासून बेहदचा संन्यास घेतला आहे. गीत आहे, आने वाले कल की तुम. ओम शांती. मुलांनी गाण्याची लाईन ऐकली. अमर लोक येणार आहे. हे आहे मृत्यूलोक. अमरलोक आणि मृत्यूलोक मधील हे आहे पुरुषोत्तम संगमयुग. आता संगमयुगामध्ये बाबा शिकवत आहेत, आत्म्यांना शिकवत आहेत. म्हणून मुलांना सांगतात, आत्म अभिमानी होऊन बसा. हा निश्चय करायचा आहे की आपल्याला बेहदचे बाबा शिकवत आहेत. आपले एम ऑब्जेक्ट हे आहे लक्ष्मी नारायण. या मृत्यूलोकच्या मनुष्यापासून अमरलोकचे देवता बनणे आहे. असे शिक्षण तर ना कधी कानाने ऐकले ना कोणाला सांगताना पाहिले. जे म्हणतील की मुलांनो, तुम्ही आत्म अभिमानी होऊन बसा. हा निश्चय करा की बेहदचे बाबा आपल्याला शिकवत आहेत. कोणते पिता? बेहदचे पिता निराकार शिवबाबा. आता तुम्ही समजता आपण पुरुषोत्तम संगम युगावर आहोत. आता तुम्ही ब्राह्मण संप्रदायाचे बनले आहात. नंतर मग तुम्हाला देवता बनायचे आहे. अगोदर क्षुद्र संप्रदायाचे होता. बाबा येऊन पत्थर बुद्धीपासून पारस बुद्धी बनवत आहेत. पहिले सतोप्रधान पारस बुद्धी होता, आता पुन्हा बनत आहात. बाबा म्हणतात, आता पुन्हा आपण पाऊंड म्हणजे हिरेतुल्य कसे बनू शकतो?
आता कलयुग आहे, नंतर मग जरूर सतयुग येणार आहे. बाबा किती सोप्या पद्धतीने समजावून सांगतात. सात दिवसाचा कोर्स समजून घ्यायचा आहे. कसे आपण सतोप्रधान पासून तमोप्रधान बनलो आहोत. कामचितेवर बसून तमोप्रधान बनलो आहोत. आता पुन्हा ज्ञानचितेवर बसून सतोप्रधान बनायचे आहे. बाबा सांगतात, आत्मा आपल्या रुहानी पित्याची आठवण करते. बाबांची आठवण केल्यानेच पापे भस्म होतील. याला योग अग्नी म्हटले जाते. आठवण तर तुम्ही कुठेही करू शकता. सात दिवसामध्ये समजावून सांगायचे आहे हे सृष्टीचक्र कसे फिरते, कसे आपण शिडी उतरतो. आता पुन्हा या एकाच जन्मामध्ये चढती कला होते. परदेशामध्ये मुले राहतात, तिथे देखील मुरली जाते. हे स्कूल आहे ना? वास्तविक ही आहे गॉड फादरली युनिव्हर्सिटी. गीतेचाच राजयोग आहे, परंतु श्रीकृष्णाला भगवान म्हटले जात नाही. ब्रह्मा, विष्णू, शंकराला देखील देवता म्हटले जाते. आता तुम्ही पुरुषार्थ करून पुन्हा सो देवता बनता. प्रजापिता ब्रह्मा देखील जरूर इथेच आहे असेल ना? प्रजापिता तर मनुष्य आहे ना? प्रजा जरूर इथेच रचली जाते. बाबा म्हणतात, बाबांच्या आठवणीमध्ये राहायचे आहे. यामध्येच माया विघ्न टाकते. तुम्ही आठवण करता आपला वारसा प्राप्त करण्यासाठी. हे नॉलेज सर्व मुलांकडे जाते. कधीही मुरली मिस होता कामा नये. मुरली मिस झाली अर्थात गैरहजेरी लागते. मुरलीद्वारा कुठेही राहून रिफ्रेश होत राहाल. श्रीमतावर चालावे लागेल. बाहेर गावी जातात तर बाबा म्हणतात पवित्र जरूर बनायचे आहे, वैष्णव होऊन राहायचे आहे. वैष्णव देखील दोन प्रकारचे असतात. वैष्णव वल्लभाचारी देखील असतात, परंतु ते विकारामध्ये जातात, पवित्र तर नाहीत. तुम्ही पवित्र बनून विष्णू वंशी बनता. तिथे तुम्ही वैष्णव होऊन राहाल, विकारामध्ये जाणार नाही. ते आहे अमरलोक, हे आहे मृत्यूलोक. इथे विकारामध्ये जातात. बाबा म्हणतात तो आहे हठयोग, हा आहे राजयोग. बाबा राजयोग शिकवून पावन बनवत आहेत. यामध्ये खूप चांगल्या प्रकारे पथ्य पाहिजे. या लक्ष्मी नारायणासारखे सर्व गुण संपन्न बनायचे आहे ना? खाण्यापिण्याचे देखील पथ्य पाहिजे. आणि दुसरी गोष्ट बाबांची आठवण करायची आहे, तर जन्म जन्मांतरीचे पापे भस्म होतील. याला म्हटले जाते सहज राजयोग. राजाई प्राप्त करण्यासाठी जर राज जर राजाई घेतली नाहीत तर गरीब बनाल. पूर्णतः श्रीमतावर चालल्यानेच श्रेष्ठ बनाल. भ्रष्टपासून श्रेष्ठ बनायचे आहे, त्यासाठी बाबांची आठवण करायची आहे. कल्पापूर्वी देखील तुम्हीच हे ज्ञान घेतले होते, जे आता पुन्हा पुन्हा घेत आहात. सत्युगामध्ये दुसरे कोणतेही राज्य नव्हते, त्याला म्हटले जाते सुखधाम. आता हे आहे दुःखधाम आणि जिथून आपण आत्मे आलो आहोत ते आहे शांतीधाम. शिवबाबांना आश्चर्य वाटते, दुनियेमध्ये माणसे काय काय करत आहेत. मुलांचा जन्म दर कमी होण्यासाठी देखील किती डोकेफोड करत असतात, म्हणजे योजना आखत असतात. समजत नाही का हे तर बाबांचेच काम आहे. बाबा लगेच एका धर्माची स्थापना करून बाकी सर्व अनेक धर्मांचा विनाश करवतात एका झटक्यात. ते लोक जन्मदर कमी करण्यासाठी किती औषधे इत्यादी शोधून काढतात. बाबांकडे तर एकच औषध आहे, एका धर्माची स्थापना होणारच आहे. ती वेळ येईल तेव्हा सर्वजण म्हणतील हे तर पवित्र बनत आहेत. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, पवित्र बनून पक्का वैष्णव बनायचे आहे. खाण्यापिण्याचे देखील पूर्ण पथ्य पाळायचे आहे. श्रेष्ठ बनण्याकरिता श्रीमतावर जरूर चालायचे आहे. दुसरी, मुरलीद्वारे स्वतःला रिफ्रेश करायचे आहे. कुठेही राहत असताना सतोप्रधान बनण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. मुरली एकही दिवस चुकवायची नाही. आजचं वरदान आहे स्वकल्याणाच्या प्रत्यक्ष प्रमाणाद्वारे विश्व कल्याणाच्या सेवेमध्ये सदा सफलता मूर्त भव.
स्वकल्याणाच्या प्रत्यक्ष प्रमाणाद्वारे विश्वकल्याणाच्या सेवेमध्ये सदा सफलता मूर्त भव. स्पष्टीकरण आहे, जसे आजकाल हार्ट फेलचा शारीरिक रोग जास्त प्रमाणामध्ये आहे, तसा आध्यात्मिक उन्नतीमध्ये दिल शिकस्त होण्याचा म्हणजे हताश होण्याचा रोग जास्त आहे. अशा हताश आत्म्यांमध्ये प्रत्यक्ष परिवर्तन पाहिल्यानेच हिंमत अथवा शक्ती येऊ शकते. ऐकले तर पुष्कळ आहे, परंतु आता पाहू इच्छितात. प्रमाणाद्वारे म्हणजे पुराव्याद्वारे परिवर्तन हवे आहे, तर विश्व कल्याणाकरिता पहिले स्वकल्याण सॅम्पल रूपामध्ये दाखवा. विश्व कल्याणाच्या सेवेमध्ये सफलता मूर्त बनण्याचे साधनच आहे प्रत्यक्ष पुरावा. याद्वारेच बाबांची प्रत्यक्षता होईल. जे बोलता ते तुमच्या स्वरूपातून प्रत्यक्षामध्ये दिसून यावे, तेव्हाच विश्वास ठेवतील. आजचं बोध वाक्य आहे, दुसऱ्यांच्या विचारांना आपल्या विचारांशी जुळवून घेणे हाच रिगार्ड देणे आहे. दुसऱ्याच्या विचारांना आपल्या विचारांशी जुळवून घेणे हाच रिगार्ड देणे आहे. आजचा अव्यक्त इशारा आहे, आता संपन्न अथवा कर्मातीत बनण्याचा ध्यास धरा. आता संपन्न अथवा कर्मातीत बनण्याचा ध्यास धरा. स्पष्टीकरण आहे, कर्मातीत बनण्याकरिता चेक करा, कर्माच्या बंधनापासून आपण कितपत न्यारे बनलो आहोत. लौकिक आणि अलौकिक, कर्म आणि संबंध दोन्हीमध्ये स्वार्थ भावनेपासून मुक्त कितपत बनलो आहोत. जेव्हा कर्माच्या हिशोबापासून किंवा कोणत्याही व्यर्थ स्वभाव संस्काराच्या अधीन होण्यापासून मुक्त व्हाल, तेव्हा कर्मातीत स्थितीला प्राप्त करू शकाल. कोणतीही सेवा, संघटन, प्रकृतीची परिस्थिती स्वस्थितीला किंवा श्रेष्ठ स्थितीला डळमळीत करू नये. या बंधनापासून देखील मुक्त राहणे हीच कर्मातीत स्थितीची समीपता आहे. अच्छा, ओम शांती.